ahmednagar शहरातील बुरुडगाव रोड येथील I T I gate शेजारील भिंतीवर माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या फायबरद्वारे ऐतिहासिक चित्रांचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. समाजात काम करत असताना वैचारिक बांधिलकी जोपासत चांगलं काम उभं करणं गरजेचं आहे. शहर विकासासाठी नागरिकांनी मतरूपी काम करण्याची संधी दिली आहे. त्या माध्यमातून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीच्या विकासाला गती दिली. माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी नेहमीच चांगल्या विचारातून नवनवीन संकल्पना समाजासमोर मांडण्याचं काम केलंय. शहराला पाचशे वर्षाचा महान इतिहास आहे, तो एकत्रित मांडण्याचं काम केलंय. इतिहासकार भूषण देशमुख आपल्या शहराचे ब्रँडिंग करत असून खरा इतिहास जोपासत समाजासमोर आणण्याचं काम ते करतायत. बुरुडगाव रोड येथे साकारण्यात आलेला इतिहास आजच्या युवा पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देत राहील. विकास कामातून शहरात शांतता आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचं काम केलंय. त्यामुळेच शहर विस्तारीकरणाला वाव मिळाला. नकाशावरचे रस्ते प्रत्यक्षात साकारले, त्यामुळे नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न देखील मार्गी लावला. विकासाचा वारसा जोपासत विकसित शहर निर्माण करण्याचं काम सुरू आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. ahmednagar शहरातील बुरुडगाव रोड I T I gate शेजारील भिंतीवर माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून फायबरद्वारे साकारलेल्या ऐतिहासिक चित्रांचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मनपाचे माजी उपमहापौर गणेश भोसले, इतिहासकार भूषण देशमुख, I T आयचे प्राचार्य के ए जागीरदार, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, विपुल शेटिया, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शिल्पकार सचिन विटणकर, अभिजित चिप्पा, मुकेश मुळे, शहनवाज जागीरदार, गौतम जायभाय, विनायक भूतकर, सतीश गुगळे, विजय फुलसौंदर, नामदेव भोसले, संतोष भोसले, सुनील भोसले यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की बुरुडगाव रोड परिसर विकास कामातून शांत, सुरक्षित, स्वच्छ आणि हरित झाला. त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात राहण्याकरिता या ठिकाणी येत आहे. त्यामुळे रेसिडेन्सी भाग म्हणून हा परिसर ओळखला जातोय. पूर्वी नागरिक सावेडी उपनगरात राहण्यासाठी पसंती देत होते, मात्र आता बुरुडगाव रोड भागाला पसंती देत आहेत. नियोजनबद्ध विकास कामे केल्यामुळेच टप्प्याटप्प्याने सर्वच विकासाची कामे मार्गी लागली आहे. आता पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी म्युझिकल फाउंटन, रस्त्याचं सुशोभीकरण, ऐतिहासिक चित्र निर्माण केली आहे. ही सर्व कामे मार्गी लावण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचं मोठं सहकार्य लाभलंय. तर इतिहासकार भूषण देशमुख यांच्या सूचनेनुसार नगर जिल्ह्याचा इतिहास एका प्रभागात आणण्याचं काम केलंय. त्या माध्यमातून नगर शहराची ऐतिहासिक ओळख निर्माण होईल, असं प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलं.
तर यावेळी बोलताना इतिहासकार भूषण देशमुख म्हणाले, नगर शहर हे एक महान असून याला इतिहासाचा मोठा वारसा लाभलाय. हे जोपासण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून भिंतीवर इतिहासाची रेखाटलेली चित्र आजच्या युवा पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल. तसेच आमदार संग्राम जगताप यांनी देखील चांगल्या कामाच्या पाठीमागे उभं राहत शहर विकासाला चालना दिली असं ते म्हणाले. तर प्राचार्य के ए जहागीरदार म्हणाले, ahmednagar शहरातील मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लागली जात आहेत. म्हणूनच नवनवीन संकल्पना राबवत त्या शहरात साकारत असल्याचं दिसून येत आहे. बुरुडगाव रोड परिसरात सर्वसामान्य नागरिकांसाठी हक्काचं हॉस्पिटल देखील निर्माण होत आहे. त्याचबरोबर विद्यार्थी दशेमध्येच चांगला खेळाडू निर्माण व्हावा यासाठी सारसनगर येथे क्रीडा संकुल तयार होताना दिसतंय. शहरातील विविध रस्त्यांची काँक्रिटीकरण आणि डांबरीकरणाची कामं सुरू असल्याचे दिसतंय. या सर्व कामाच्या पाठीमागे आमदार संग्राम जगताप असून ते खऱ्या अर्थाने शहर विकासाला गती देत आहे असे ते म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणं झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सतीश गुगळे आणि आभार प्रदर्शन संजय चोपडा यांनी मानले.
मुकेश दादा एक संधी असती की आम्ही सगळे मंडळी कुठल्याही वेळेची पर्वा न करता सातत्याने तुमच्यासारखी मंडळी ज्यावेळेला आम्हाला मतारूपी जबाबदारी देतात की आम्ही तुम्हाला कशाकरता निवडलंय, तर या कामांकरता निवडलेलं आहे. आणि मग कुठल्याही प्रकारचा टाईम असेल, वेळ असेल, जेवण आहे का नाही, कुठल्याही प्रकारचं पुढं मागं न पाहता आम्ही सातत्याने ह्या सर्व समाज प्रक्रियेमध्ये झोकून देऊन आम्ही सातत्याने काम करत असतो. आणि म्हणून हे आज नाही, मला वाटतं चोपडा साहेब असतील, भोसले साहेब असतील, हे मला सगळे सिनियर मंडळी आहेत, पण हे आजही तितक्याच दमानं हे माझ्यासारख्याबरोबर सातत्याने फिरत असतात, काम करत असतात. म्हणजे जसं आज आमच्या वयातली असेल, माझ्यापेक्षा कमी वयातली मुलं ज्यावेळेस काम करतात, फिरतात, तर तितक्याच दमाने हे सगळे मंडळी सातत्याने काम करत असतात. म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना खरं तर आज आपल्याकडं एक शिल्पाचं अनावरण आहे. एक नगरच्या भूमीतल्या, नगर जिल्ह्यातल्या भूमीतल्या एक ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत, ह्या पुरातन वास्तू आहेत की त्याला एक वेगळा इतिहास आहे. ह्या कशा निर्माण झाल्या, कशा करता निर्माण झाल्या, याचा एक, याचाही वेगळा एक इतिहास आहे. आणि म्हणून तो इतिहास कुठेतरी आपल्या नवीन पिढीपर्यंत आला पाहिजे, नवीन पिढीला त्याचं महत्त्व कळालं पाहिजे, त्याच्यातनं एक वेगळा संदेश मिळाला पाहिजे. ही शिल्प काय आहेत, कारण की आज कुठलाही व्यक्ती ज्यावेळेला समाजामध्ये काम करत असतो तर त्याला एक वैचारिक पार्श्वभूमी देखील असली पाहिजे. कारण आज समाजामध्ये बरीच मंडळी राजकारणामध्ये करिअर म्हणून पाहत असतात, पण तसं एक करिअर नाही आहे. हे काय आपलं स्वतःचं करिअर घडवण्याकरता राजकारण नसतं करायचं किंवा राजकीय प्रक्रियेत नसतं यायचं, तर हे आपल्याला काम करण्याकरता यावं लागतं. करिअर कोणाचं घडवायचं तर आपण एकदा प्रक्रियेमध्ये आलो तर या प्रक्रियेमधनं शहराचं करिअर घडवायचं असतं, त्या वॉर्डाचं करिअर घडवायचं असतं, त्या जिल्ह्याचं करिअर घडवायचं असतं. पण तरुण पिढी आमची काय आता करिअर घडवायचं, कशात घडवायचं, आम्हाला राजकारण नाही. अरे बाबा, ते काय करिअरचं क्षेत्र थोडी आहे. मग करिअर करायचं असेल तर तुम्ही व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, काहीतरी एक मो-, छोटा मोठा काही ना काही सुरुवात केली पाहिजे, पण हे करिअर नाही. त्यामुळं याला एक वैचारिक पातळी देखील असणं फार गरजेचं असतं. आज माणसं आम्ही पाहतो दिल्लीपासून मुंबईच्या धर्तीपासून तर आपल्या गल्लीपर्यंत, म्हणजे प्रसार माध्यम एवढी झाली देशमुख साहेब, म्हणजे सोशल मीडियासारखं एक प्लॅटफॉर्म एवढं सोपं झालेलं आहे की त्याला कुठलाही पत्रकार नसला तरी तुम्हाला सांगतो त्याला आता कोणाची गरज राहिली नाही. तो मोबाईल घेतो, लाईव्ह येतो आणि तो काहीतरी बोलत राहतो, कोणाबद्दलही बोलत राहतो. म्हणजे आपण ते गल्ली दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत ते पाहायला मिळतं. आणि म्हणून ते आता लोकशाही, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये फार कुणी काय बोला कुणी काय नाही बोला हा आपला पार्ट नाही. लोकशाही आहे, लोकशाहीचं लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरती कुणी काय बोललं पाहिजे याच्यावर बोलणार नाही. पण त्याच्यामध्ये वैचारिक पातळी ही देखील असणं गरजेचं असतं. पण निवडणूक झाल्यानंतर ह्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सांगतो जी लोकं आली पाहिजेत ती देखील वैचारिक पातळीची लोकं असणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याचं कारण असं, कारण की आज ज्या वास्तूंचं शिल्प आपण अनावरण करणार आहेत ह्या वास्तू देखील ज्या निर्माण केलेल्या आहेत, ज्याचे निर्माते आहेत, हे देखील वैचारिक उंचीचे लोकं होती. आणि म्हणून जर ते शहर घडवायचं असेल तर त्या प्रक्रियेमध्ये देखील तुम्हाला सांगतो अगदी महानगरपालिकेच्या नगरसेवकापासून वेगवेगळ्या पदांपर्यंत जाणारी देखील लोकं ही वैचारिक पातळीची असणं देखील गरजेचं आहे. तरच असे शिल्प हे भविष्यामध्ये निर्माण होत असताना पाहायला मिळते. त्यामुळे हे सगळी वैचारिक लोकं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं देखील तितकं गरजेचं असतं. पण आज भोसले साहेब आज निधी कुठून आणला, कसा आणला भाग वेगळा आहे. त्याच्यामध्ये भोसले साहेब असतील, चोपडा साहेब असतील, बागरागरे असतील, आम्ही सगळे भोसले साहेब तुम्हाला याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी सगळ्यांची मदत झाली असेल. पण याच्यामध्ये जसं मी सांगितलं विचार महत्त्वाचा असतो. त्यामुळे आज हा विचार जर कुणी मांडला असेल तो या नगरीचे लोकप्रिय उपमहापौर गणेश भोसले साहेबांनी हा विचार मांडला. ती वैचारिक पातळी असणारा मनुष्य या ठिकाणी आपल्यामध्ये आहे. शिल्प आम्ही देखील पाहिलेले आहेत. देशमुख साहेब तुम्ही त्याच्यावर लिखाण केलं आहे, इतिहास त्याचा माहिती आहे. आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना देखील तो विचार माहिती आहे, काय विचार आहे त्या शिल्पांचा. पण आज त्याची जाण ठेवून तुम्ही ते अंमलात आणण्याचं काम केलं, पुढच्या पिढीपर्यंत ते आणण्याचं काम केलं आहे. एकाच ठिकाणी एक शिल्प
किती समृद्ध होतं आणि कसं होतं, म्हणजे भारतात नाही तर जगात समृद्ध असं शहर शहर आपलं होतं.
आणि हेच सगळं त्यांच्या पाठीमागच्या काळामध्ये ज्या ज्यावेळेस आमच्या गाठी भेटी झाल्या, बोलणं झालं आणि त्याच्यातून ही संकल्पना संकल्पना साकारण्यात आलेली आहे. आणि खरं म्हणजे हे घडण्याचंच जे आहे ते देशमुख साहेब आहेत. आणि या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या त्यावेळेस आमदार साहेबांना सांगितलं असं अशी गोष्ट आपल्याला करायची. ते म्हणले अरे वा एकदम छान आहे, तुम्ही करा, पैशाची काहीच अडचण येणार नाही. लईच काम सुरू झालं त्याच्यावर सगळं आणि हे हे साकार झालं. आपल्या प्रभागामध्ये अनेक गोष्टी झाल्या. आता भागनगरे साहेबांनी सांगितलं दवाखाना झालाय, फाउंटन झालंय, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालंय, रोड झाले, ज्येष्ठांसाठी त्यांचे हॉल झाले. आता एक दुसरा एक हॉल इथं करायचा आहे दुसऱ्या एक ज्येष्ठ नागरिक संघाला, त्याचं सुद्धा आमदार साहेब आपल्याला पुढच्या या दोन चार आठ दिवसात या ठिकाणी भूमिपूजन करायचं आहे. महिला हॉल झाला आहे. म्हणजे देशमुख साहेब मला एक सांगायला आनंद वाटतो की की आपल्या हाताने आपण त्याला कारणीभूत ठरलो, अशा गोष्टी या ठिकाणी झाल्या. आणि या सगळ्या गोष्टी होण्यामागं एक जे खंबीर पाठिंबा लागतो ते आपले आमदार साहेब आहेत. काय असतं सगळं घर आपल्याला सगळं वाटतं बंगला बांधावा, फर्निचर करावा, सगळ्या गोष्टी करावा, पण शेवटी खिसा बघितला तर मग ते सगळा माणूस आपण लगेच डाऊन होतो. पण आमदार साहेबांनी आमचे खिसे कधीच खाली ठेवले नाही, कायम भरले खिसे. त्यामुळे आम्ही बी खर्च करत गेलो. भागानगर साहेब हे करायचं करा, चोपडा साहेब ते करायचं करा. आज तुम्ही सारसनगरला गेले तर सगळ्या भागामध्ये तुमच्या रोडचे काम सुरू आहे, सगळे कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे. हे आम्हाला मनाला सुद्धा आनंद वाटतो की आपण या सगळ्या गोष्टी ज्या ज्या लोकांना आपण सांगितल्या इलेक्शन काळामध्ये त्या त्या गोष्टी आपण करू शकलो. ह्या गोष्टी झाल्या देशमुख साहेब, तरी आम्हाला या पाच वर्षाचा काळ मिळाला नाही. ह्याच्यामध्ये अडीच तीन वर्ष आपले कोविडमध्ये गेले आणि हे सगळं दोन अडीच वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे आमदार साहेबांना आमदारकी जे आमदार निधी असतो तो खर्च करायचा नाही, नगरसेवकांना नगरसेवक निधी नाही, फक्त जो खर्च करायचा तो फक्त तो मेडिकलवर खर्च करायचा. हे दोन वर्ष तसंच गेले. आरोग्यासाठी जो पैसा होता तो सगळा केंद्राचा, maharashtra गव्हर्नमेंटचा हा पैसा फक्त आरोग्यासाठी खर्च झाला. आणि फक्त या पाच वर्षाचा काळ फक्त आपल्याला दोन अडीच वर्षच भेटला आणि त्या दोन अडीच वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी आपण उभी केल्या. आज आपण आपल्या ह्या रोडनी येतो, एक एक गोष्टी आता एक एक चौक होत चाललाय. आपल्याकडे येणारे पाहुणे तुम्हाला नक्कीच म्हणत असेल तुमचा रोड तुमचा प्रभाग हा वेगळा का असतं? आपण त्या गोष्टीमध्ये आपण एखाद्या बंगल्यात जर राहत असू तर आपल्याला त्याचं कौतुक वाटत नाही, कारण तीच रोष्ट रोज गोष्ट पाहत असतो. एखाद्या गाडीत फिरत असतो आपण तर ती रोज ती गाडी पाहत असतो, पण ज्याच्याकडे सायकल
दोन हजारांपेक्षा जास्त चित्र त्या अमेरिकेने सांभाळून ठेवलेली आहेत. एवढा मोठा माणूस आपल्या नगर शहरामध्ये होऊन गेला, पण दुर्दैवानं आपल्याला अशा अनेक महत्त्वाच्या गौरवस्थानांची माहिती नाही. जगातली सगळ्यात मोठी तोफ, अवाढव्य तोफ, पंचावन्न टन वजनाची, ज्या तोफेला अजूनही गंज चढला नाही की अजूनही ती तोफ जर तुम्ही दुपारी भर दुपारी बारा एक वाजता हात लावला तर उन्हाने कधी तापत नाही, बर्फासारखी थंड असते. अशी तोफ आपल्याकडे सोळाव्या शतकामध्ये साडेचारशे वर्षापूर्वी तयार झाली. मलिके मैदान, मुलुक मैदान हे त्या तोफेचं नाव आणि आजही ही तोफ तुम्ही विजापूरच्या कर्नाटकातल्या किल्ल्यावर बघू शकता. ahmednagarमध्ये त्या काळी प्रत्येक इमारतीभोवती बगीचा होता. किल्ल्यामध्ये कोटबाग निजाम नावाचा जो पहिला महाल बांधला, खरं म्हणजे या शहराची सुरुवातच, हे शहर स्थापन झालं एका स्वाभिमानातून, स्वतःच्या एका नवनिर्मितीच्या उन्मेषातून. आम्ही कुणाची गुलामगिरी करणार नाही, आम्ही कुणाचं दास्यत्व मानणार नाही, आम्ही आमचं स्वतःचं राज्य उभं करू आणि जो शत्रू आम्हाला संपवायला येईल त्याला आम्ही संपवू, अशा ईर्ष्येतून हे शहर स्थापन झालं. आणि
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.